सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. guruvaar म्हटलं तर आपण गुरुवारची मोठ्या उत्साहाने घरात तयारी करत असतो, कारण guruvaar हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि त्यातनं त्यात स्वामी सेवा. स्वामी सेवा बऱ्याच लोकांना रोजच्या रोज करणं शक्य होत नाही, कारण कामाच्या व्यापाने रोजच्या रोज बाहेर जावं लागतं. तर काही महिला प्रत्येक गुरुवारी अगदी आवर्जून गुरूंची सेवा करत असतात, परंतु बऱ्याच लोकांचा गुरुग्रह हा मजबूत नसतो. गुरुग्रह जर ज्या वेळेला मजबूत नसेल तर त्यावेळेला आपल्या जीवनात खूप साऱ्या मोठमोठ्या अडचणी येतात. गुरुग्रह मजबूत नसल्याकारणाने आपल्या घरातलं सोनं, खास करून बाईचं मंगळसूत्र, घरातले सोन्याचे दागिने बऱ्याच वेळेला गहाण ठेवले जातात. सोडवतात, पुन्हा गहाण ठेवतात, पुन्हा सोडवतात, पुन्हा गहाण ठेवतात, असा क्रम चाललेला असतो. त्याचबरोबर त्यांचं जर का कुठेही छोटा मोठा कुठेही व्यापार असेल तर त्या व्यापार उद्योगधंद्यात त्यांना कधीही यश मिळत नसतो, पाहिजे तसा यश मिळत नसतो. अशा वेळेला समजून जायचं की आपला गुरुग्रह हा मजबूत नाही. तर अशा वेळेला काय करायचं सांगते का? ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्कीच शेअर करा. आता प्रत्येक गुरुवारी आपण स्वामी सेवा ही करतोच, परंतु स्वामी सेवेबरोबरच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे ज्याने आपला गुरुग्रह मजबूत होईल. आता गुरुवारी आपण पिवळे कपडे तर परिधान करतोच, नसतील करत तर पिवळे कपडे अगदी थोडासा खर्च करून पिवळे कपडे घेऊन या, साधे घेऊन या, परंतु गुरुवारी पिवळे कपडे हे तुम्ही नक्कीच वापरायला सुरुवात करा. शिवाय कपाळाला स्वामींना आधी पिवळ्या रंगाची जी आपली हळद असते ती हळद, पिवळी हळद आपण स्वामींच्या कपाळात लावायची आणि तीच हळद आपल्या कपाळात सुद्धा लावायला सुरुवात करा. त्याचबरोबर गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपण बघा, आपण सेवा तर करत असतो, परंतु गुरुग्रह हा आपल्या कुंडलीत मजबूत करण्यासाठी आपल्याला बघा कधी कधी ब्राह्मणसुद्धा सांगत असतात गुरुवारी तुम्ही अमुक अमुक सेवा करा. तर गुरुवारी पिवळ्या रंगाची मिठाई किंवा आपण घरात पिवळ्या रंगाची खिचडीसुद्धा करत असतो. पिवळ्या रंगाचं खाणं, पिवळ्या रंगाचे कपडे घालणं, पिवळ्या रंगाचं दान करणं ह्या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे. आता ही गोष्ट तुम्ही थोडी का होईना पण करायला हवी, म्हणजे थोडंसं तरी दान करा. घरात त्या दिवशी पिवळ्या रंगाची खिचडी तुम्ही नक्कीच करून खा. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं देवांना जी मिठाई असते, पिवळ्या रंगाची केळे किंवा मिठाई किंवा पिवळ्या रंगाचे जे फुटाणे असतात, भाजके चणे आपण ज्याला म्हणतो, गूळ आहे, ह्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. बघा काय करायचं आहे, स्वामींच्या मंदिरात किंवा मठात किंवा आपल्या दत्तगुरूंच्या मंदिरात जर तुम्ही जात असाल तर काय करायचं, जाताना गूळ घ्यायचा आणि थोडेसे फुटाणे घ्यायचे. आरतीच्या वेळेलाच गेलात तरी चालेल. आणि हे फुटाणे आणि गूळ तिथे नेऊन ठेवायचे किंवा केळे घ्यायचे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आणि हे सर्व घेऊन आपल्याला आपल्या दत्तगुरूंची किंवा स्वामींच्या मंदिरात मठात जायचं आहे आणि तिथे हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर अर्पण केल्याच्या नंतर बघा हे प्रसाद म्हणून पुन्हा आपल्याला आपल्याला सुद्धा थोडंसं देतात आणि ते घेऊन आपल्या घरी यायचं आणि आपण घरच्यांनी सुद्धा हा प्रसाद म्हणून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा जे पण तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्तू चढवलेली असेल, अर्पण केलेली असेल, ती आपल्या घरात आपण प्रत्येकाने थोडी थोडी तरी सेवन केली पाहिजे प्रसाद म्हणून. बऱ्याच लोकांच्या आजूबाजूला गुरुवारी काही लोक मागणारे येत असतात. तर हे जेव्हा मागणारे म्हणजे गरजू लोक जे आहेत हे जेव्हा मागायला येतात त्यावेळेला काय करायचं, ह्या लोकांना पैसे द्यायचे नाही, तर ह्या लोकांना पिवळ्या रंगाची कुठलीही मिठाई किंवा पिवळ्या रंगाची कुठलीही खाण्याची वस्तू तुम्ही दान करा. पैसे कधीही दान करू नका, खाण्याच्या वस्तू नेहमी दान करत जा किंवा आपल्या घरात कुणी मदतीला येत असेल त्यांना नक्कीच ह्या वस्तू दान करू शकता. बघा, दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे दान करणं खूप गरजेचं आहे. गुरुवारी आपण नक्कीच अशा काही वस्तूंचा दान करायचा, ज्यांना दानाची गरज आहे त्यांनाच हा तुम्ही दान करा, नाहीतर हा दान तुमचा व्यर्थ जाईल. दान हे तुम्ही कितीही दिवस, कितीही वर्ष, जोपर्यंत तुम्हाला वाटेल तोपर्यंत तुम्ही दान करू शकता. काय होईल याच्याने, ज्या वेळेला तुम्ही गुरुवारच्या दिवशीपासून दान करायला सुरुवात करतील त्यावेळेला तुमच्या जीवनातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होतील, कामे मार्गी लागतील. तर असा हा दानाचा गुरुवार आहे, तो प्रत्येकाने नक्कीच सुरुवात करा. ह्या दान करायच्या सवयी आपल्या अंगवळणी लावून घ्या. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.